खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत आणि बाळासाहेबांना हा प्रश्न पडतो की काय सेवा करतो स्वामींची ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे का हे कसं ओळखावं हे कसं समजायचं की आपली सेवा

सहज सुटका होते कोणीतरी व्यक्ती आपली येऊन मदत करत असतो कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी मदत मिळते जेणेकरून आपण त्या संकटातून आपण सहज बाहेर पडू शकतो म्हणजे स्वामीच असतात की त्या स्वामीना आपल्या सोबत पाठवत असतात त्या स्वामी आपल्या काही स्वतः अनुभव घ्या की तिथून पुढच्या काही वेळातच मधून बाहेर पडलेले असा कारण स्वामीच त्यावेळेस मदत करता लक्षात घ्या बघा स्वामी आपण जेव्हा सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपले सेवा कधी

Bắp

म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हाला असं की मी काय करू आणि काय नाही करू तुमची जरमस्ती असेल तुम्हाला समजत नसेल की काय करावं त्यावेळेस खरंच कौल लावून बघा फक्त स्वामी एक आहे की मी तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ शकतात कारण की ते ब्रह्मांड नाही

Tchau, é tchau. É